श्री शिवगुरु हर हर महादेव. मी शांभवी शिवगुरु कृपा या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एकदम चवीचा असा चहाची नवीन रेसिपी करून दाखवणार आहे. जर तुम्हाला आवडली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही ती चहा कधी पिला असेल तरीही सांगा, पण मला वाटते की ही चहा तुम्हाला खूप आवडेल. चहा तर वेगवेगळे असतात, जसं की विलायची चहा, अद्रक चहा, कोण पण असे वेगळे वेगळे चहा करून पितात. पण मी हा सर्वात वेगळा चहा करून दाखवणार आहे बरं का, ते तुम्हाला नक्कीच आवडेल. चला आपण रेसिपी बघूयात. चला आता चहाची रेसिपी बघूयात. पाहुणे नक्कीच तुमचं कौतुक करतील जर तुम्ही पाहुण्यांना चहा पाजला तर. ह्या पाण्याला छानशी उकळी देऊ आणि मग उकळी आल्यानंतर आपण ह्या चहापत्ती टाकू. त्याच्यामुळं अशी भारी अशी चव येणार आहे ना, आपण ती वस्तू टाकूयात, ती म्हणजे लिंबोणीची पानं. आता आपण लिंबोणीची पानं टाकून घेतलेली आहेत. बघा चहा किती छान असं दिसतोय. आणखीन टाकायचं आहे आपल्याला काय काय. तुम्हाला ही चहा नक्कीच आवडेल बघा. आता मी ह्याच्यात दूध टाकून घेत आहे, एकदम सुंदर असा. आता आपलं दूधही टाकून झालेलं आहे. आता आपण चवीनुसार साखर टाकूयात. आता बघ, तुम्ही कोऱ्या चहा तर लिंबू पिळून खूप जणांनी पिला असेल, पण दुधाच्या चहात कोणी लिंबूची पाने टाकून पिलेत का? तुम्ही नक्कीच पिऊन बघा बरं का, तुम्हाला खूप आवडेल. ही रेसिपी कमेंटमध्ये नक्कीच सांगा कशी झाली. कलर बघा किती सुंदर आलाय. पाहुण्यांना ना नेमका प्रश्नच पडणार आहे की नेमकी आज चहापत्ती कोणती टाकली. तुम्ही बघा, पाहुण्यांना एकदा चहा तर पाजा, पाहुणे तुम्हाला नक्कीच विचारतील ह्या चहापत्ती कोणती टाकली, हा इतका मस्त चहा आहे. कधी एकदा चहा होतोय, कधी एकदा क्रीम रोल सोबत खाते ना असं व्हायला लागले आता मला. चला आता मी हा चहा कपात ओतून घेत आहे. कलर पहा बघा किती सुंदर दिसतोय चहा. बघा बरं हा चहा किती सुंदर दिसतोय.
खूपच मस्त आहे हा चहा. क्रीम रोल सोबत तर खूपच छान लागतोय. तुम्ही पण करा बरं का हा चहा. आत्ता मी याची चव सांगते नेमकी कशी लागते ती. चव तर खूपच मस्त आहे. आता मी ह्याची चव सांगते. मोसंबीसारखा चवीचा हा चहा आहे. खूपच मस्त आहे. खूप छान लागतो. मला हे क्रीम क्रीम रोल खायला सवय लागले. सगळ्यांना कळेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर नक्कीच करा, कारण शेअर केल्यानंतर दुसऱ्यांना कळेल ना. धन्यवाद.